या धाराला बत्ता विश्वास आहे आणि त्या धाराला ज्या मुखात सर्व मुखात काय पडतो या धाराला विश्वास आहे ही मध्ये विक्रापी बंद करणार आहे त्याच पालकांना दंड करावा असो सर्वजण याला प्रसंगी आपला देव चले शिवाजी राळे अरे केवळ जनतेच्या विद्याला अटकली आतापर्यंत या कायला आदर लक्ष केलं विश्वातला स्वतः सरकारला धन्यवाद

thank you thank you આ <laughs> <laughs>